नमस्कार, डिजिटल नेशन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रभरात निवडणुका चालू असल्यानं सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात यंदा कोण बाजी मारणार यासाठी आपण आलेलो आहात फरदापूर तांडा या गावात. आपल्यासोबत काही बोलणारे लोक आहेत, काही लोक आहेत, त्यांचं मत काय आहे ते आपण जाणून घेऊया. दादा, आपलं नाव काय?
श्रीराम राठोड.
श्रीराम राठोड.
श्रीराम राठोड.
श्रीराम राठोड, या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
बाजी सत्तार शेठ.
सत्तार सेठच का? सत्तार सेठच का? या निवडणुकीत सुरेश बनकर सुद्धा उभे आहेत.
उभे आहे आणि बरेच वेळे उभे राहिले, बरेच वेळे ते वाया गेले. एक गोष्ट सांगतो तुम्हाला की बरेच वेळे थांबले बी, गेले बी, तर लोकांना काही भरोसा नाही त्याच्यावर. आता बी काही भरोसा नाही आहे. आता पुढच्या ते आता ते नंतर काय होणार ते नाही म्हणणार मी, पण बाजी मारून हेच मारणार.
अब्दुल सत्तारच बाजी मारणार. गावात काही विकास कामे झालेले आहेत?
विकास कामं सत्तार शेठच झाले. आपली जे संस्था बनली सत्तार शेठ हातानं, मंदिर बनला सत्तार शेठ हातानं, रोडचे कामं झाले सत्तार शेठच्या हातानं, कोणाचे गोरगरिबाचे काम झाले सत्तार शेठच्या हातानं, कोणी कोणाचे पाय मोडला, कोणाचा हात तुटला, ते सत्तार शेठ 10-10 हजार रुपये खिशामधून काढून त्यांना देतो, दवाखाने करा, हे करा, ते करा, ते सत्तार शेठ करतो. अजून?
तर दादाचं असं म्हणणं आहे की विकास कामे भरपूर चालू आहे, गोरगरिबांना मदत करतात. दादा, आपल्याला काय वाटतं? बोला ना तुम्ही. आपल्याला काय वाटतं?
माझं नाव सांडू बनसोडे, गाव फरदापूर तांडा आहे. आणि आम्हाला लाभलेले आमदार abdulsattar साहेब हेच पुन्हा या सोयगाव सिल्लोड मतदारसंघातून विजयी होणार आहे, यात कुठल्याही तीळ मात्र शंका नाही. आणि त्यांनी जो विकास पूर्ण तालुक्यामध्ये, दोन्ही तालुक्यामध्ये, सिल्लोड आणि सोयगावमध्ये केलेला आहे, तो पूर्ण महाराष्ट्रात असा विकास कुठेही झालेला नाही आहे. आमच्या गावात जो फरदापूर तांडा गाव आहे, छोटंसं गाव आहे, गरीब तांडा आहे, सर्व मागासवर्गीय लोक आहेत आणि सत्तार साहेबांनी आमच्या गावासाठी भरपूर असा प्रमाणात निधी दिलेला आहे. पूर्ण गावात आमच्या 15 वर्षा 20 वर्षापासून जे आमदार होते पाठीमागं, त्यांनी कोणत्याही प्रकारचा विकास केला नव्हता. आमचं गाव मागासलेलं पडलेलं होतं, तरी आमच्या गावामध्ये भरपूर निधी देऊन त्यांनी रोडचे ब्लॉक, रोड ब्लॉकचे असतील, रोडचे कामं असतील, नालीचे कामं असतील, 15 लाखाचं सभागृह आम्हाला त्यांनी छोट्याशा गावाला दिलेलं आहे.
शेतकऱ्यांना काही सुखसुविधा मिळालेल्या आहेत का शेतकऱ्यांना सरकारकडून?
आणि विशेष म्हणजे आमच्या गावात पूर्ण गाव हे मागासवर्गीय गरीब असून ज्या ज्येष्ठ नागरिकांना पगार मिळतो, संजय गांधी निराधार असतील आणि वयोवृद्धांचा असेल, या योजनेअंतर्गत त्यांनी आमच्या गावात 90% लोकांना हे पगाराचं काम मिळवून दिलेलं आहे. त्यानंतर लाडली बहीण योजनेअंतर्गत 90% महिलांना पगारचा 1500 रुपये मिळालेले. त्यानंतर आमच्या गावात एक पाण्याच्या खूप मोठी समस्या आहे. ती समस्या पहिले पाण्याची योजना मंजूर झाली होती, ती योजना रद्द झाली आणि त्या योजना रद्द झाल्यानंतर आम्ही साहेबाच्या पाठीमागं लागून आम्ही पूर्ण गावानं त्यांना हे दिलं की आम्हाला पाण्याची सुविधा व्हायला पाहिजे. तर आमच्या गावात त्यांनी 87 लाखाची योजना मंजूर करून आणलेली आहे आणि ती योजना मे महिन्यापासून काम चालू आहे. आता पावसाळ्यामध्ये काम थांबलं होतं आणि ती योजना आता या मे महिन्यापर्यंत, एप्रिल महिन्यापर्यंत आम्हाला पाणी प्यायला उपलब्ध होईल. तसंच शेतकऱ्यांच्या विषयी सांगायचं झालं,
एकनाथ शिंदे म्हणतात की हे सरकार जे आहे ते शेतकऱ्यांचं सरकार आहे. शेतकऱ्यांना काय लाभ भेटलेला आहे?
शेतकऱ्याविषयी जर सांगायचं झालं तर आमचं फरदापूर शिवार हे पूर्ण म्हणजे आदरताळी शिवार आहे. कुठल्याही बागायतीची व्यवस्था आम्हाला नाही आहे, परंतु साहेबांनी आम्हाला पीक विम्याअंतर्गत 1 रुपयामध्ये विमा भरून दिला आणि 1 रुपया विमा भरून दिल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रात कुठेही दुष्काळाचे पैसे असतील, शेतकऱ्यांना विम्याचे पैसे असतील तर आपल्या सोयगाव आणि सिल्लोड तालुक्यामध्ये नियमित भेटतात, दरवर्षी मिळतात. ही मोठी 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 कामं साहेबांनी करून दिली आहे आणि त्यासाठी आमचं जे फरदापूर तांडा गाव आहे हे 2004पासून साहेबाच्या पाठीमागं सातत्याने त्यांना पाठिंबा देत आहे आणि यावेळेससुद्धा अशाच प्रकारची आमची भूमिका आहे आणि साहेब खूप मोठ्या मतानं निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे आणि आमचं संपूर्ण पाठबळ त्यांना आणि पूर्ण 100% मतदान आम्ही इथून साहेबांना देणार आहोत.
तर आपण बघू शकता की फरदापूर तांडा गावाचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी कशा पद्धतीने नामदार अब्दुल सत्तार साहेबांनी कशा पद्धतीने विकास केलेला आहे ते आपल्याला सांगितलेलं आहे. अजून काही लोक आहेत आपल्यासोबत बोलण्याकरिता. दादा, काय सांगणार, विधानसभा निवडणुकीचे रणसंग्राम सुरू आहे, कोण बाजी मारेल, अब्दुल सत्तार की?
अब्दुल सत्तारच येईल.
अब्दुल सत्तार येणार. कारण काय काय काम?
आमच्या गावात गरीब तांडा आहे, ते मान्य करतो आमच्या गावात.
अब्दुल सत्तार. तुमचं काय मत आहे दादा? अब्दुल सत्तार. तर आपण बघू शकतात की सगळे लोक जे आहेत ते त्यांचं म्हणणं आहे की अब्दुल सत्तारच निवडून.
गरीब
पर्सन इम्रान पठाण सोबत मी Azhar Shaikh, digital nation news, Soygaon.